Murtijapur तालुक्यातील ग्राम पोही ते हिवरा कोरडे मार्गावर हुंडाई गाडीने प्रतिबंधित गुटखा हा विक्रीसाठी वाहतूक करीत असल्याची माहिती माणा पोलिसांना मिळताच नाकेबंदी करून गुटख्यासह वाहन जप्त केल्याची घटना घडली. गुटखा विक्री करण्यावर Maharashtra त बंदी असताना काही तस्कर अवैधरित्या वाहतूक करून विक्री करतात. माणा पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय खंडारे हे सहकारी यांच्या समवेत डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून गस्तीवर असताना त्यांना विश्वसनीय सूत्राकडून माहिती मिळाली की पोही ते हिवरा कोरडे मार्गाने प्रतिबंधित गुटखा विक्रीसाठी वाहतूक केल्या जात आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी नाकेबंदी केली असता या मार्गाने जाणारी हुंडई कार क्रमांक MH 12 AX 6447 या गाडीला अडवून तपासणी केली असता वाहनात प्रतिबंधित गुटखा दिसून आला. यामध्ये सुगंधी सुपारी वाह सुगंधी तंबाखू 180 पाऊच किंमत 13,500, नजर प्रीमियम गुटखा 40 पाऊच किंमत 6,000, पानबहार गुटखा 40 पाऊच किंमत 8,000, विमल पान मसाला 40 पाऊच किंमत 6,000 असा एकूण 39,500 रुपये किमतीचा गुटखा व 1,50,000 रुपये किमतीची गाडी असा एकूण 1,89,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपी अब्दुल फारूक अब्दुल रऊफ कुरेशी वय 39 वर्ष, मोहम्मद तौफिक अब्दुल हफीज दोघेही राहणार माना यांना अटक केली आहे. आरोपीच्या विरुद्ध भादवी 188, 272, 273 सह कलम 26, 2, 4, 59 अन्न सुरक्षा कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास ठाणेदार संजय खंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार देवानंद दंदी व सहकारी करीत आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.